ते मुलाखत देणारे चार आणि घेणारे तीन. कदाचित एवढी संख्या यापूर्वी कुठे आपण बघितली नसेल, पण वेगवेगळे पुस्तकं, वेगवेगळे वाचन आणि वेगळे वेगळे विषय, म्हणजे अहिल्यादेवी जरी पॉईंट असला, मध्यबिंदू असला तरीही त्यावर पुस्तकं जे निघाली त्या तिन्ही पुस्तकांचं म्हणजे कव्हर पेज आहे, तर ते आपण बघितलं तर त्यावर आपल्याला तीन वेगळे वेगळी नावं दिसतील जे त्यांनी हायलाईट केले. म्हणून तिन्हीच्या मनात जे प्रश्न येतात ते आम्ही ते पुढे विचारू आणि तुमच्याही मनात जे प्रश्न येतील ते तुम्ही लिहून ठेवा आणि चर्चासत्रानंतर जर वेळ मिळाला तर तुम्ही ते प्रश्न अवश्य विचारा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. त्रि त्रिशताब्दी वर्ष आणि एक योगायोग म्हणा या गोष्टीला किंवा एक दैवी शक्ती पण म्हणतो आपण, मानतो हिंदू धर्मामध्ये, भारतामध्ये दैवी शक्तीला मानल्या जातं की शक्ती प्रकट होतात आणि त्या कार्य करून घेतात. तद्वतच विदर्भातल्या मुख्यतः नागपूर आणि अमरावती याच भागातल्या तीन लेखिका, म्हणजे आज भारतात पूर्ण उदाहरण सापडणे, एकाच वर्षी तीन पुस्तकं एकाच विषयावर प्रकाशित होणं हा निव्वळ योगायोग नव्हे तर नक्कीच काहीतरी यामागे योजना असतात आणि त्या शक्ती कुठल्या तरी प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचत असतात. तर अहिल्याबाईंची ही शक्ती आज इथे आपल्यामध्येही आहे आणि त्यांच्या विचारातून आणि त्यांच्या लिखाणातून त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. तर यावर एक सुरुवातीचा प्रश्न मी तिघींनाही विचारला. रामभाऊंचा विषय वेगळा असल्यामुळे त्यांनी पुस्तक नाही लिहिलं, पण अभ्यास आहे, अनुषंगाने येणारे प्रश्न प्रश्न आणि हा त्यांचंही पुस्तक प्रकाशित झालंय, पण ते फार पूर्वी असं आणि इंग्लिशमध्येही त्यांचं लेखन आहे, इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये त्यांची प्रकाशित झालेली आहे लेख वगैरे. तर अनुषंगाने येणाऱ्या अनेक याचे उत्तर काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण होतात किंवा अनेक हे निर्माण, त्याचे उत्तर रामभाऊंकडनं आम्हाला अपेक्षित आहे. तर आज आता एक प्रश्न तिघींनाही कॉमन आहे की अहिल्याबाईच का? कारण अनेक स्त्रिया आहेत भारतामध्ये की ज्यांनी असं खूप मोठं कार्य केलेलं आहे, पण अहिल्याबाईच का असं तुम्हाला लिहावंसं वाटलं आणि तिघींनीही तीन वेगळे वेगळे गुण घेतलेले आहेत, तर त्याबद्दलही सांगावं. त्यांना त्या फिअरलेस आणि धाडसी वाटतात. तर चिन्मयींनी त्यांना अदम्य आत्मा आणि त्या इच्छाशक्तीवर युवांसमोर त्यांनी ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी लोकहितैषी असे तीन वेगळे वेगळे गुण हे का तुम्हाला घ्यावेसे वाटले, त्यावर आपण तिघींनी प्रकाश टाकावा.
नमस्कार सगळ्यांना. येतोय ना आवाज? कारण सर्दी झाली, आवाज बसलेला आहे. <laughs> तर ताईंनी पहिला प्रश्न विचारला की अहिल्याबाईच का, म्हणजे चरित्र लेखन आणखी कुणाचे मी करू शकले असते ना, पण अहिल्याबाईच का मला भावल्या. तर सगळ्यात पहिलं कारण असं की मी कधी विचारही केला नव्हता. म्हणजे माझी एकूण सोळा पुस्तकं आहेत, इंग्रजीत तीन आहेत, हिंदीत चार आहेत आणि बाकी मराठीत आहेत. कथासंग्रह म्हणजे काय म्हणतात त्याला, नॉव्हेल, कविता संग्रह, समीक्षा सगळं होतं. पण मी समीक्षा लेखनाकडे कधी वळेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण काय झालं की उदयपूरला एक इंडोलॉजिस्ट आहेत आणि इतिहासकार पण, श्रीकृष्ण जिगु जुगनूजी, त्यांनी मला एकदा आग्रह केला की तुम्ही अहिल्याबाईंवर त्यांची जी जलव्यवस्था होती त्याच्यावर तुम्ही संशोधन करून एखादं पुस्तक लिहाल काय. तर मी म्हटलं, म्हणजे एकोणीस दोन हजार एकोणीसची गोष्ट, मी म्हटलं की जलव्यवस्थेवर त्यांच्या काम करायचं. Hello hello hello
Hello hello.
असा सर.
hello येतोय? तर ते म्हणाले की जलव्यवस्थेवर पुस्तक लिहा. अहिल्याबाईंनी पूर्ण राष्ट्रभर त्यांचं म्हणजे एक राष्ट्रमाता म्हणून त्यांची जी इमेज होती तर त्यात जल पाण्यावर जे कार्य केलंय त्यांनी, म्हणजे त्यांनी जिथे तिथे जलव्यवस्था जी केली होती त्याच्यावर, मी म्हटलं ते फार मोठं संशोधनाचं कार्य आहे. अगदी छोट्या छोट्या गावात सुद्धा त्यांनी विहिरी बांधलेल्या आहेत, काही बावड्या बांधलेल्या आहेत, म्हणजे ज्या विहिरींना पायरी असतात त्या. तर मी म्हटलं की इतकं तिथे तिथे जाऊन शोध घेऊन ते संशोधन कार्य करायला सध्या तर मी म्हटलं नोकरीत आहे, मला वेळ नाही, पण मी अहिल्याबाईंचं चरित्र मात्र लिहू शकेल. तर ते म्हणाले की आम्हाला चालेल. आणि मग आर्यावर्त संस्थान दिल्ली हे एक प्रकाशन आहे आणि ते फक्त ऐतिहासिक आणि धार्मिक पुस्तकं छापतात. तर त्यांनी मला आग्रह केला, त्यांनी आग्रह केला की तुम्ही आम्हाला पुस्तक लिहून द्या प्रकाशनासाठी, पण ते पुस्तक आम्हाला हिंदीत हवंय, कारण की त्यांची पुस्तकं इंग्रजीत आणि मराठीत खूप झाली आहेत. आवाज पुन्हा गेलाय ना?
आज घ्या.
Hello
आज घ्या.
hello hello hello. हा, तर ते ते म्हणाले की आम्हाला ते पुस्तक हिंदीत लिहून हवं आहे, कारण मराठी आणि इंग्रजीत भरपूर लिहिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की अहिल्याबाई होळकर ह्या महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी होत्या आणि मराठी भाषिक होत्या आणि त्यामुळे मराठीत भर बरंच त्यांच्यावर संशोधन झालेलं आहे. कारण की पेशव्यांच्या काळात सगळा पत्रव्यवहार जो व्हायचा पेशव्यांसोबत म्हणजे राजकीय, तर तो सगळा मराठीत झालेला आहे. कारण की आपल्याला